आज प्रोजेक्ट सबमिशनचा लास्ट डे आणि मी अजून प्रिंटसुद्धा काढलेली नाही. आणि जर वेळेत पोचले नाही तर सरांनी सांगितले लेट सबमिट करतील त्यांना झिरो मार्क्स. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा माझ्या एका या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज माझ्या कॉलेजचं प्रोजेक्ट सबमिशनचा लास्ट डे आहे आणि माझे प्रोजेक्ट ऑलमोस्ट झालं आहे आणि प्रिंट बाकी आहे अजून. आणि ती मला आता घाई गडबडीत सगळं प्रिंट, सगळी पेज बुकमध्ये लावायला लागतील, त्याच्यासाठी मी सगळं रेडी करून ठेवलं आहे. सकाळी धावपळी आणि सकाळच्या धावपळी आणि माझं हे रात्री जागून जागून केलेलं लेसन प्लॅन, असाइनमेंट सगळं रात्री जागून जागून केलं आणि झालं आहे. आता ते मला प्रिंट काढायचे बाकी आहे, ते घेऊन आता मला कॉलेजला जायचं. बाकीचं सबमिटसुद्धा झालं आहे. माझं घर, जबाबदाऱ्या, मुलं यांच्यातच राहून जातं थोडं थोडं. मग मी जसं जमतं तसं करते. तर माझं झालेलं आहे आणि आता मला हे घेऊन कॉलेजला जायचं आहे. तर चला, तुम्हाला मी माझा ब्लॉग कंटिन्यू दाखवते. तर तुम्ही तर चला माझ्यासोबत तुम्हीसुद्धा कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. कशा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर माझं सगळं रेडी झालेलं आहे. आता मी प्रोजेक्ट फाईल वगैरे सगळं बॅगेत टाकून घेतलं आणि बाबूला झोपवलं. थ म्हटलं मागे लागेल, रडेल म्हणून बाबूला झोपवलं आहे आणि Dikshu पण आहे बाबूशी. तर आता मला मिस्टर सोडायला आले स्टेशनपर्यंत. तर आम्ही बाबूना Dikshuला दोघांनाच ठेवून आलो आहे. बाबू झोपलाय, म्हटलं तू थांब, पप्पा लगेच येतील. मग मिस्टरांनी मला स्टेशनला सोडलं. आणि बघा, ट्रेन खाली खाली आहे. फक्त आम्ही दुपारी निघालो आहे म्हणून ट्रेन खाली खाली आहे. आणि हिचंसुद्धा बाकी आहे प्रोजेक्ट, म्हणून ती ट्रेनमध्ये करते, पण ट्रेनमध्ये हालतं म्हणून ती तिचं राहून गेलं थोडं. नंतर कॉलेजला जाऊन परत करायचं म्हटलं तर ती तिने तसंच ठेवून दिलं. तर आम्ही येऊन पोचलो आहे आता बोईसरला आणि आता इथून आम्हाला रिक्षा पकडावी लागेल. मग कॉलेजला सर मॅडम असतील की नसतील असे करत करत डोक्यात विचार येत होते आमचे, पण आम्ही कॉलेजला पोचलो आणि राहिलेलं पूर्ण काम तिथं केलं. नंतर सर मॅडम होते, त्यांच्याकडं चेक करून घेतलं. फायनली आमचा प्रोजेक्ट जो आहे तो सबमिट झाला आणि एकदम हलकंसं वाटत होतं.
म्हणजे प्रोजेक्ट सबमिट झाल्यानंतर किती दिवसापासून त्याच्यासाठी एवढं हे करत बसलेली, तर ते एकदाचं सबमिट झालं आणि मला खूप हलकंसं वाटत होतं. पण ते एक ते एक ओझं गेलं, त्यावर एक दुसरं डोक्यावर ओझं आलंच. म्हणजे एक टेन्शन गेलं तरी एक टेन्शन आलंच. तर माझं डॉक्युमेंट्स म्हणजे पेंडिंग आहेत अजून, टी सी माझा पेंडिंग आहे, तर त्याच्यासाठी मला लगेच आता दुसऱ्या कॉलेजला जाऊन ना तिथून टी सी आणायचं आहे, तर मला तो आणून सबमिट करावा लागेल. तर कॉलेजला प्रोजेक्ट वगैरे सबमिट झाल्यानंतर आम्ही मग परत बोईसर स्टेशनला आले. तर उज्ज्वला मला सांगत होते, चल तुला मी मार्केट दाखवते. मी इकडे कधी मार्केटला आलेली नाही, म्हणून मी तिच्यासोबत आले इकडे मार्केटला. मी पहिल्यांदा इकडे आले मार्केटला बोईसरच्या, पण मस्त वाटलं मला. तर बघा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मला इकडे ड्रेस होते मस्त, मग खूप आवडले, पण ते म्हटलं जाऊ द्या, नेक्स्ट टाईम येईन तेव्हा घेईन. आमची ट्रेन पण येणार होती, तरी पण आम्ही थोडा वेळ बघितलं लोकेशन, तर म्हटलं थोडा टाईम आहे म्हणून आम्ही आलो आहे मार्केटला. तर मग कपडे घ्यायचे तर ते आपल्याला चॉईस करायला थोडा टाईम तर लागतोच ना. मग राहू द्या म्हटलं, आता आपली ट्रेन येईल नंतर बघू एखाद दिवस आरामशीर. म्हणून मी ड्रेस मला आवडला, पण मग तिथं घेतला नाही मी. डेली वेअरसाठी चांगला होता, पण नेक्स्ट टाईम बघू म्हटलं.
प्रत्येकाची वेगवेगळी
इथं मी ड्रेस बघितले, खूप छान वाटले मला.
मस्त वाटतो तो कपडा.
नंतर मग मी डहाणूला आले, डहाणूला पोचली मी. मग Dikshuने मला परत फोन केला, मम्मी माझ्यासाठी पण थोडंसं सामान घेऊन ये म्हणून. मी घरी लागणारं सामान थोडंफार होतं ते पण घेतलं आणि Dikshuसाठी वही नोटबुक पाहिजे होती त्या घेतल्या. घरी आल्यानंतर थोडासा थकवा जाणवत होता, पण काय करणार, आपली जबाबदारी आहे ती कोण पार पाडणार, बरोबर ना. मग तर बघा हे Dikshuची नोटबुक आणि त्याच्यावर लावायला स्टिकर. आणि मी भाजीसाठी वटाणे, मूग आणि मूग डाळ संपली होती तर म्हटलं ती पण घेते, तर मी हे सगळं घेऊन आली सामान. आणि उद्यासाठी लागणारं मी मग सेपू, मला सेपू खूप आवडते, मग मी सेपू पण घेतली. बोईसरला मला तरी पण चांगली परवडली मला सेपू. आणि इकडे बघितलं तर महाग वाटत होती. आणि बाबू बघा ते पिशवीला दाताने कुरतडून कुरतडून त्याने फाडली आणि ते वटाणे पण बाहेर काढून टाकले. हा बघा कसा करतो. खूप थकवा जाणवत होता, पण पोरांचे मग घरी आले की पोरांचे हसरे चेहरे, त्यांची मस्ती, याच्यात मग सगळं सगळा थकवा नाहीसा होतो. आणि Dikshuचा स्टडी राहिलेला होता, मग आले थोडी फ्रेश झाल्यानंतर मग तिचा स्टडी करत बसली. लगेच म्हटलं स्वयंपाक नाही बनवायला घेत, थोडा वेळ तिचा स्टडी घेते, मा म्हणजे माझंही थोडंसा थोडा आरामसारखा होईल. मग तिच्याशी बसून थोडा तिचा स्टडी घेतला आणि नंतर मग मी माझ्या स्वयंपाकाला लागले. तर असा होता माझा आजचा दिवस, खूप धावपळीत गेला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच एका पुढील ब्लॉगमध्ये, पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.